वीज कर्मचाऱ्याला खांबाला बांधून शिवीगाळ करणाऱ्यांना अटक करावी या मागणीसाठी संतप्त वीज कर्मचाऱ्यांनी दिनांक 19 जूनच्या सायंकाळी 5 वाजतापासून कामबंद आंदोलन सुरू केले आहे. घुग्घुस वीज वितरण नकोडा उसगाव कार्यक्षेत्रात कार्यरत सूरज परचाके यांना सरपंच किरण बांदुरकर आणि अन्य दोन अज्ञात लोकांनी कर्तव्यासाठी उसगावला जाताना परत नाकोडाला आणून एका खांबाला बांधले. घुग्घुस पोलिसांनी या प्रकरणातील मुख्य आरोपी सरपंच किरण बांदुरकर आणि अन्य अनोळखी व्यक्तींविरुद्ध शनिवारी गुन्हा दाखल केला आहे. मात्र सरपंच फरार आहेत. 5 दिवस लोटूनही पोलिसांनी फरार आरोपीचा शोध घेतलेला नाही. त्यामुळे वीज कर्मचाऱ्यांनी बुधवारी संध्याकाळी 5 वाजल्यापासून कामबंद आंदोलन सुरू केले. आरोपी सरपंच किरण बांदुरकर यांना लवकरात लवकर अटक करून कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा तांत्रिक कर्मचारी वीज वितरण विभागाचे काम पूर्णपणे बंद पाडू असा इशारा यावेळी दिला आहे. पावसाळ्यापूर्वीच विजेची समस्या असल्याने ग्राहकांना फटका बसू शकतो.
शनिवारला नकोडा येथे झालेल्या अमानवीय घटना आणि राक्षसी प्रवृत्तीची घटना, आमच्या लाईन स्टाफला पोलला बांधून अश्लील शिवीगाळ करणे ही जी घटना घडली आहे, याचा आम्ही संघटना प्रतिनिधीमधून कृती समिती स्थापन केलेली आहे. त्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. आणि काल आम्ही आमच्या महावितरण प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला एक नोटीस दिली होती की बा 24 तासात जर अटक झाली नाही मुख्य आरोपी किरण बांदुरकर यांना, तर आम्ही कामबंद आंदोलन करू. त्याचे 24 तास संपलेले असून आज आम्ही सायंकाळी आत्तापासून कामबंद आंदोलन सुरू करतोय आणि त्यानुसार जर ग्राहकांना कोणती सोय झाली, गैरसोय होईल, यासाठी सर्वस्वी जबाबदार पोलीस प्रशासन राहणार आहे. कारण आम्ही आता 24 तासापर्यंत मागच्या 5 दिवसापासून वाट पाहतो की बा आरोपीला अटक होईल, अटक होईल, अटक होईल, पण आरोपीला अद्याप अटक झालेली नाही. कारण मुख्य आरोपी तोच आहे, तोच मोकाट फिरतोय. त्यामुळे आमच्या कोणत्याही कर्मचाऱ्याची मानसिकता आत्ता अद्याप नाही आहे की बा आम्ही त्या गावामध्ये किंवा इतर ठिकाणी जाऊन काम करू शकू. कारण कसं आहे, या घटनेमुळे सगळ्याकडे चर्चा झालेली आहे की बा पोलीस प्रशासन सुस्त आहे आणि कर्मचाऱ्यांना कोणी काही करू शकत नाही. कर्मचाऱ्यांना कोणाला कोणी काही हल्ला केला तरी कायद्याच्या सुव्यवस्था इथं कर्मचाऱ्याला साथ देणार नाही. त्यामुळे आम्ही आत्तापासून काम बंद करतोय.